Mai Marathi, my बोलीचं महाचॅनल.
आता आपण आहोत महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेला जेजुरी येथील श्री खंडोबाच्या मंदिराकडं. अनेक पायऱ्या चढून आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत. तर अशा आणखी बऱ्याच पायऱ्या चढायच्या आहेत, तर चला तर आपण चढूया पायऱ्या. तर आपण आता अनेक पायऱ्या चढून शेवटच्या टप्प्यात आलेलो आहोत. आता हे पूर्व दरवाजा आहे, त्याच्या बाजूला तर इकडं
देवाच्या देवाच्या नावाला मल्हार पावलं पावलं भगताला, आपल्या कुळीचा कुळीचा उद्धार केला, पाची बोटानी बोटानी धर्म केला. आव जेजुरीचा खंडेराया जागरणाला या या जेजुरी गडा वाजे चौघडा वाजे चौघडा, कोण धरतरी पलीकड गड जेजुरी
तर हे मुख्य दरवाजाच्या समोर भक्तगण वाघ्या मुरळी वगैरे जागर घालत आहेत. आणि वरून हा शहराचा, जेजुरी शहराचा व्ह्यू आपण पाहू शकता. आणि हे पूर्व दरवाजा, मुख्य प्रवेशद्वार. आपण किती वरती आलोत बघा खालून, एवढ्या पायऱ्या चढ दमछाक होते अक्षरशः. आता मध्ये गेल्यानंतर शूटिंग करता येते काय तुम्हाला दाखवतो. तर आता आपण शेवटचा टप्पा पायऱ्यांचा चढून प्रवेश करणार आहोत. आता हे मुख्य पूर्व दरवाजा म्हणजे मुख्य प्रवेशद्वार, इथनं आपण वरती जाणार. आणि तुम्हाला सगळ्या पायऱ्या वगैरे पिवळ्या झालेल्या दिसत असतील. अरे बापरे. तर आपण आता मुख्य, ज्याला दुसरे कैलास शिखर म्हणतात, त्या जेजुरी गडावरच्या खंडेरायाच्या अगदी मंदिराच्या समोर आलेलो आहोत. हे सगळं तुम्हाला परिसर पिवळा झालेला दिसतो. अरे तर हाच तो महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या श्री खंडेरायाच्या जेजुरीच्या मंदिराचा परिसर. हे बघा, चला. ओम नमः शिवाय. इथं पूजा चालू आहे सर्व भक्तांच्या.
तर आता आपण दर्शन रांगेमध्ये आहोत मुख्य मंदिराच्या, श्री खंडेरायाच्या, महाराष्ट्राचं कुलदैवत, आराध्य दैवत श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडेरायाच्या गडावरती आपण आलेलो आहोत. तर आता आपण गाभाऱ्यामध्ये आत आलेलो आहोत. आपण खंडोबाचं दर्शन घेऊन बाहेर आलेत आणि बघा परिसरामध्ये सगळं भक्तामध्ये कसं वातावरण आहे. येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत हळद वगैरे उधळत आहेत. आणि इकडनं आपण व्ह्यू बघूया शहराचा, किती सुंदर दिसतोय पार परिसर. तर बघा आपण किती उंचावर आहोत. हे जेजुरी शहराचा व्ह्यू, इमारती, तलाव आणि ह्या सह्याद्रीच्या पसरलेल्या डोंगररांगा, किती अद्भुत हे दृश्य आहे. अगदी इथे एकदा आल्यानंतर खाली उतरू वाटत नाही, इतका हा भक्ताचा भक्तिमय वातावरण. हजारो लाखो भक्त महाराष्ट्राच नव्हे तर देशभरातून इथे येत असतात. मला आशा आहे की हा ब्लॉग पाहिल्यानंतर आपण नक्कीच या देवस्थानाला, आपल्या कुलदैवताला भेट देणार म्हणजे देणार, याबद्दल माझ्या तरी मनात शंका नाही. तर असा हा अतिशय उंचावर असलेला, अक्षरशः शेकडो पायऱ्या चढून, जरी 9 लाख पायऱ्या म्हणत असले तर 9 लाख नाहीत पण 9 लाखाच्याच मोलाचे आहेत असा हा जेजुरीचा गड. वर्षाचे 12ही महिने <clears throat> इथं भक्तांची मांदियाळी असते. हे समोर हे सगळे पूजा वगैरे करून घेत आहेत. तर जिकडे बघावं तिकडे पिवळा आणि पिवळाच रंग, कारण हे आपलं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा म्हणजे.
तर हा अतिशय भव्य आणि रमणीय भक्तिमय हा परिसर, अतिशय उंचावर भक्तांची मांदियाळी वर्षाचे 12 महिने इकडं असते. मला खात्री आहे की हा ब्लॉग पाहिल्यानंतर तुम्हालाही इकडे भेट देण्याचा मोह झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हे तुमच्या माझ्या सगळ्यांचं कुलदैवत आहे खंडोबा म्हणजे. आणि आपल्या कुलदैवताला भेट देणं हे आपलं कर्तव्यच असतं. तर हा अशीच तर जिथून आपण वर आलो होतो तिथूनच खाली जाण्याचं हे कसं आहे ते तुम्हाला दाखवतो व्ह्यू. हे बघा,
हा खाली आहे ना. हा बरं, या ना परत वरती तुम्ही.
हे बघा किती खोल दिसतंय इथं. असे वेगवेगळे टप्पे आहेत आणि हे टप्पे पार करून आपल्याला खंडोरायाच्या दर्शनासाठी यावं लागतं. यात एक वेगळाच आनंद आणि समाधान असतं. तर तुम्ही बघत असाल किती खाली खोलपर्यंत हे सगळं दिसत असेल तुम्हाला. असं म्हणतात की पायऱ्या ह्या चढण्यापेक्षा उतरणं खूप अवघड राहतं आणि त्याचीच अनुभूती आम्ही घेत आहोत. तर या अत्यंत पवित्र अशा खंडोबाच्या या पीठाला आपण भेट द्याल याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आणि याच आशेसह आपला निरोप घेतो. जय जगन्नाथ.